अखेर नारळी पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच आली राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात ताजी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी सर्वात ताजी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव, कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव वाढले या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही कांदा विकला की नाही कमेंट करून सांगा. कांद्याचे बाजारभाव बघूच, पण त्या अगोदर अजून एक आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी सांगू इच्छितो. मराठवाडा विदर्भातील नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना अखेर मिळणार 368 कोटी रुपये. मित्रांनो, मराठवाडा विदर्भातील नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी बातमी आहे. राज्यात जून 2025मध्ये छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभाग आणि सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत धाराशिव, छत्रपती संभाजीनगर या धुळे जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पूरपरिस्थिती अशा नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसानीपोटी 368 कोटी 86 लाख 85 हजार मदतीच्या निधीस राज्य शासनाने मान्यता दिली आहे. छत्रपती संभाजीनगर विभागासाठी 14 कोटी 54 लाख 64 हजार, अमरावतीसाठी 86 कोटी 23 लाख 38 हजार. सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 कालावधीत धाराशिव, छत्रपती संभाजीनगर व धुळे जिल्ह्यात झालेल्या शेतपिकाच्या नुकसानीसाठी 268 कोटी 8 लाख 63 हजार निधीचा समावेश आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी तत्काळ पंचनामा करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. प्रशासनाने तातडीने पंचनामे केल्याने बाधित शेतकऱ्यांना करण्यात येणाऱ्या निधीस मान्यता देण्यात आली आहे. मकरंद जाधव पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री. मित्रांनो, हे मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांसाठी एक प्रकारची गुड न्यूज आहे की आणि याच्यामध्ये खास करून छत्रपती संभाजीनगर विभागासाठी 14 कोटी 54 लाख रुपये आहे. मित्रांनो, आपण आकडेवारी बघू. छत्रपती संभाजीनगर विभागासाठी जून 2025मधील नैसर्गिक आपत्ती 171 शेतकऱ्यांसाठी 16.01 लाख रुपये. हिंगोली या ठिकाणी 3247 शेतकऱ्यांसाठी 360.45 लाख रुपये. नांदेड येथे 7498 शेतकऱ्यांसाठी 1076.19 लाख रुपये. बीड येथील 103 शेतकऱ्यांसाठी 1.99 लाख रुपये. त्याच्यानंतर अकोला येथील शेतकऱ्यांसाठी 6136 शेतकऱ्यांसाठी 405.90 लाख रुपये. यवतमाळ या ठिकाणी 186 शेतकऱ्यांसाठी 25.45 लाख रुपये. बुलढाणा येथे 90,383 शेतकऱ्यांसाठी 7445.03 लाख रुपये. वाशिम या ठिकाणी 8527 शेतकऱ्यांसाठी 471.21 लाख रुपये. मित्रांनो, गत सप्टेंबर व ऑक्टोबर या 2 महिन्यात झालेले शेतीचे नुकसान धाराशिव जिल्हा शेतकरी आहे 3,000, सॉरी, शेतकरी आहे 3,27,939. तर यांना टोटल 26,143.38 लाख रुपये एवढी मदत मिळणार. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी आहे 7,548, तर यांना जवळपास 665.41 लाख रुपये मदत मिळणार. धुळे जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्यासाठी बाधित क्षेत्र 0.3 आहे आणि यांना 0.04 लाख रुपये मदत मिळणार, म्हणजे 40,000 मदत मिळणार. आता चंद्रपूर गजवाडी या ठिकाणी मित्रांनो कांद्याला 400 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2100पर्यंत भाव गेला. खेड चाकण या ठिकाणी 300 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800पर्यंतचा भाव गेला. त्यानंतर मित्रांनो सातारा या ठिकाणी सुद्धा भाव वाढ होऊन 319 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा 6,612 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर ना धाराशिव लाल कांदा 42 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 1800 रुपयापर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो नागपूर लाल कांदा 1640 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1700 रुपयाचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो जामखेड लोकल कांदा 448 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती मंगळवेढा लोकल कांदा 60 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती कामठी लोकल कांदा 19 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1920 रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती शेवगाव नंबर 1 जातीचा कांदा 1540 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1700 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर कल्याण नंबर 1 जातीचा कांदा 3 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर लासलगाव उन्हाळी कांदा 16,242 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1791चा दर मिळताना दिसत आहे. तर राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा 11,995 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1700चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर कळवण येथे उन्हाळी कांदा 20,250 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1901 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. संगमनेर येथे उन्हाळी कांदा 3578 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1770चा भाव मिळताना दिसत आहे. तर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 19,800 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1826चा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. तर दिंडोरी उन्हाळी कांदा 1700 रुपये जास्तीत जास्त भाव चालू आहे. धन्यवाद.